नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही reversible वीण आहे. दोन्ही बाजूनी ही वीण एकसारखीच दिसते. हे पहा, भरपूर जाळीची अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी समटाके संख्या लागते, म्हणजेच इव्हन नंबर कास्ट ऑन करायचे आहेत, 2, 4, 6, 8 याप्रमाणे. ही वीण एक ओळीचीच आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणली की ही डिझाईन बनते. पण ही वीण विणण्यासाठी सुरुवातीला दोन ओळी या घालायच्या आहेत की ज्या एकदाच घालायच्या आहेत सुरुवातीच्या, ज्याला बेस रो म्हणतात किंवा सेटअप रो म्हणतात किंवा सुरुवातीच्या ओळी असं म्हणतात. तर ही वीण विणण्यासाठी दोन सेटअप रो किंवा बेस रो घालायचे आहेत. त्यातली पहिली ओळ याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका हा एजिंगचा असणार आहे. त्यानंतर पूर्ण ओळ ही पाठीमागून टाके सगळे सुलट विणायचे आहेत. पहिली सेटअप रो आहे, पाठीमागून सगळे टाके सुलट विणायचे. पहिली सेटअप रो विणून झालेली आहे, सगळे टाके पाठीमागून सुलट विणले. आता दुसरी सेटअप रो, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर 2चा 1 करायचा, सुईला याप्रमाणे वेढा घ्यायचा. 2चा 1 हा सुईच्या पाठीमागून करायचा आहे, सुईला वेढा. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. 2चा 1 पाठीमागून करायचा, सुईला वेढा घ्यायचा, शेवटी 2चा 1 करायचा. इथे मात्र सुईला वेढा घ्यायचा नाहीये, शेवटचा जो टाका आहे तो फक्त सुलट विणायचा. याप्रमाणे ही दुसरी सेटअप रो झाली. या दोन ओळी सुरुवातीला फक्त एकदाच घालायच्या आहेत. या दोन ओळी झाल्यानंतर आता जी आपण ओळ विणणार आहोत तीच ओळ पुन्हा पुन्हा विणली की हे डिझाईन बनणार आहे. तर पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2चा 1 पाठीमागून विणायचा, सुईला वेढा घ्यायचा, पुन्हा 2चा 1 विणायचा पाठीमागून. यामध्ये ही एक मागच्या ओळीतली अटी असणार आहे. तर रिपिटेशन हेच आहे, 2चा 1, सुईला वेढा, दोनचा एक, सुईला वेढा, शेवटी पुन्हा दोनचा एक पाठीमागून करायचा, सुईला वेढा घ्यायचा. इथे या दोनचा एक न करता हे दोन टाके जे आहेत ते आहेत याप्रमाणे फक्त पाठीमागून विणायचे. हीच ओळ पुन्हा पुन्हा विणायची आहे. पुन्हा एकदा पाहूया आपण. पहिला टाका एजिंगचा झाल्यानंतर दोनचा एक पाठीमागून करायचा, सुईला वेढा घ्यायचा, दोनचा एक पाठीमागून सुईला वेढा किंवा आटी घ्यायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणल्यानंतर शेवटचा दोनचा एक केल्यानंतर आटी घ्यायची, पण हे दोन टाके मात्र स्वतंत्र विणायचे आहेत पाठीमागून, त्या दोनचा एक करायचा नाही. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची की ही डिझाईन बनत जाईल. हे पहा, काही ओळी आपण आणखीन विणून घेऊया, मग दिसेल की ही डिझाईन कशी दिसते ते. पुन्हा एकदा आपण विणून बघूया. तर पहिला एजिंगचा टाका झाल्यानंतर दोनचा एक पाठीमागून विणायचा, आटी मात्र याप्रमाणे घ्यायची आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा दोनचा एक झाल्यानंतर आटी घ्यायची. हे शेवटचे जे दोन टाके आहेत ते मात्र सेपरेट विणायचे आहेत. ही ओळ पुन्हा पुन्हा विणायची आहे. हे पहा, काही ओळी विणून झाल्यानंतर ही डिझाईन याप्रमाणे दिसते. खूप सुंदर दिसते ही डिझाईन. ही दोन्ही बाजूनी एकसारखीच वीण दिसते. भरपूर जाळीची अशी ही वीण आहे. ही वीण तुम्ही स्कार्फसाठी, शालसाठी, उन्हाळ्याचं विणकाम आहे त्यासाठी, जॅकेटसाठी वगैरे वापरू शकता. जिथे तुम्हाला भरपूर जाळी हवी आहे तिथे ही वीण तुम्ही वापरू शकता. एकच ओळीची असल्यामुळे लक्षात ठेवायला पण सोपी आहे, भरभर वाढते पण आणि दिसतेही खूप सुंदर. तर आशा आहे की तुम्हाला ही डिझाईनसुद्धा नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.